तर मित्रांनो, आज पेडगाव हिंद केसरी मैदान पार पडतंय आणि त्यात एका जबरदस्त स्पीड लागलं गाडीला, ते म्हणजे चिमण्या आणि भुंगाच्या गाडीला स्पीड लागलंय. आपल्यासोबत दोन्ही नंदींचे मालक आहेत. पहिल्यांदा आपल्या दोघांचं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
धन्यवाद.
काय सांगाल आज? खरं तर नियोजन खरं टॉपचं झालं होतं आणि टॉपचीच गाडी पळाली आहे. गाडीबद्दल काय सांगाल मिलिंद शेठ आणि अमित शेठ?
बघा, ह्या पेडगाव आणि ह्या सातारा भाग संपूर्ण जनतेचं प्रेम आहे दोन्ही बैलांवरती. महादेवाचे नंदी आहेत आणि दोघांच्यावरती प्रेम असल्यामुळे यांचा आशीर्वाद घेऊन आज आमची गाडी इथे सेमीला पण पात्र झाली आणि फायनलला आता पळणार आहे. आम्ही दोघं मालक खूप खुश आहेत. आमची दोघांची चर्चाही चालली होती गाडी कशी, कारण की आम्ही दोघे खाली होतो, वरती गाडी आम्ही बघितली नाही, तीच आमची चर्चा झाली होती. तेवढ्यात तुम्ही आले, पण आमच्या चेहऱ्यावरती तुम्हाला आनंद दिसत असेल. पूर्ण वर्षभर छोटासा छोटा मोठाचा मोठा गाडा मालक या मैदानाची आतुरतेने वाट पाहतो. तो मैदान आज फायनलसाठी पूर्ण हे झालं आहे आणि आपल्या वरुण देवानी पण आपल्यावरती आशीर्वाद ठेवला. कुठला पाऊस नाही, कुठली इजा नाही, काय नाही, सगळे नंदी व्यवस्थित आहेत आणि तेच जरा बोलणं चाललंय.
अमित शेठ काय सांगाल, चिमण्या आणि भुंगा कशी गाडी पळाली?
काय नाही, एकदम छान गाडी पळाली.
हां
कारण विचार करताना शेटनी ना आम्ही ठामची गाडी करायचं ठरवलं होतं.
हां
कुठून काही तास लागला असता तरी आम्हाला टेन्शन हा प्रकार नव्हता. आणि चांगल्या मनाने गाडी जुळली. कोणी कोणाकडून वायदे वगैरे काही घेतलेलं नाहीये.
बर बर.
<laughs>
कारण हा आता तुम्ही विषय काढला म्हणूनच, कारण खूप साऱ्या कालपासून बातम्या आम्ही ऐकतोय चिमण्याबद्दल, म्हणजे एक इंटरेस्ट गोष्टी असतात, पण तुम्ही क्लिअर केले हे. बाकी सर्व हा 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 बरोबर
नाही नाही, समोर मालकच आहेत ना भोंगाचे, स्पष्टपणे विचारू शकता.
नाही, कुठंतरी सोशल मीडियावर आपण ऐकतोय आणि अशा गोष्टी ऐकतोय की 2 लाख, 5 लाख, 3 लाख.
अहो, 2 लाख आणि 3 लाख द्यायला आम्ही पण एवढे मोठे नाहीत, आम्ही पण लहान गाडा मालकच आहेत.
म्हटलं.
आणि 2 लाख वायदी देऊन जर बैल पळवायचा असला तर आम्ही असे छोटे मोठे मैदान खेळत बसलो असतो.
हा,
एवढे आमची ऐपत नाही 2 लाख द्यायची.
खेळत बसतो ना. हो, आणि
बरोबर.
बरोबर, नक्कीच.
कुठं काय करायचं ते पण समजलं पाहिजे.
बरोबर.
आणि मेन म्हणजे काय होतं, बैल कारणीभूत ठरतात, पण हे जे संबंध जोडतात हे खूप मोठे.
बरोबर बरोबर बोला, कारण नंदी एकमेकांचे संबंध जोडतायत. आता चिमण्या भुंगा खरं गाडी पळाली, तुमच्या दोघांचे चांगले संबंध झालेत, अगोदरही होते, इथून पुढे चांगले राहतील. खरं तर आज फायनल पेडगावचा हिंद केसरीचा फायनलच्या गुलालात गाडी राहिली आहे, अजून फायनल व्हायचे, कसं वाटतंय काय?
आनंद आहे आम्हाला दोघांना पण.
हां
गुलाल परमेश्वराने आमच्यावरती टाकला, त्यातच खूप खुश आहे.
हां.
इथून पुढं काय होईल ते परमेश्वराच्या हातामध्ये.
मिलिंद शेठ, नाना बसले होते गाडीवर, काल त्यांना ऍक्च्युली पोटात दुखत होतं, तरी पण त्यांनी दोन गाड्या त्यांनी फायनलसाठी पात्र केल्यात. काय सांगाल नानांबद्दल?
बघा, आज ह्या पेडगावचा गुलाल आज खरंच विठ्ठलाची पंढरी आहे समजा ही, तसंच आमचा विठ्ठल नाना आहे. दोन्ही आमच्या गाड्या, तेजा आमचा भुंगा, परत आता चिमण्या पण आमचाच आहे, परत आता नानांनी जे जे गाड्या हाकलल्या त्या गाड्या सगळ्या सेमीला आणि फायनलला पात्र झाल्यात.
हां
म्हणजे आम्हाला साक्षात आमचं विठ्ठल नाना विठ्ठलाच्याच रूपाने आमच्यासाठी आज इथं पावन पावलाय करून.
विठ्ठल पावल्या घेत.
नक्कीच. अमित शेठ, तुम्ही काय सांगाल विठ्ठलांच्या ड्रायव्हिंग बद्दल?
विठ्ठल नानांचं काय नाही, विठ्ठल नानांचे आमचे खूप जुने संबंध आहेत.
हां
विठ्ठल नानाचे बकासूरच्या गाडीवरती बसले, त्यांना बसवणारा पण मीच होतो.
बर.
म्हणजे एवढे जुने संबंध आहेत.
हां
आणि विठ्ठल नानांबद्दल बोलल तेवढं कमी.
नक्कीच. उद्या आदतचं पण हिंद केसरी होतंय, भुंगा पण दिसणार का आणि चिमण्या पण दिसणार का?
नाही, भोंगा नाही आहे, कारण की मी असं रोज रोज बैल पळवत नाही, जे आहे ते स्पष्ट आहे.
हां,
आणि 8-10 दिवस आराम करूनच माझा मी बैल काढतो, कारण की शेवटी तो मुका जनावर आहे, रोज नाही पळवत.
बरोबर बरोबर.
शेवटी त्याचे इजा वगैरे ते आपल्या सगळ्या गोष्टी बघूनच करायला लागतात.
कुठेतरी भुंगा बिनजोड करतोय, घाटावर पण आता नाव केलंय, काय सांगाल मिलिंद शेठ?
मी सांगत असतो बघा, या सर्व सातारा, सांगली, कराड, जालना, औरंगाबाद, नांदेडपासून माळशिरसपासून सर्वांचं प्रेम आहे त्याच्यावरती आणि तो पळतो त्यांच्यासाठी, कारण की ज्या वेळेला भुंगाचा पराभव होतो त्यावेळेला ट्रोल करणारे भरपूर नाग उभे राहतात, त्याच्यामुळे तो त्यांच्यासाठीच पळत असतो, त्याच्या ट्रोल करणाऱ्यासाठी, त्यांना ते तोंड बंद करण्यासाठीच पळत असतो.
हां, नक्कीच.
शेट, आता कुठेतरी आपण गट बघितला असेल, सेमी बघितला असेल, अतिशय अंतरानं गाडीने गट पास केलाय. घासाघासीचाही कुठं अंतर नाही, म्हणजे टांग्या टांग्यानं गाडी दोन्ही ठिकाणी लागली. तर हीच गाडी आपल्याला मुंबई बिनजोड शर्यतीमध्ये पळताना दिसेल का?
हो.
सगळं नियोजन झाला होता. आम्ही शेठचा माझा आजचा संबंध नाही, खूप वर्षापासून संबंध आहे, असं लोकांना माहीत नसतील, पण कधी योग जुळून आला नव्हता.
हां हां
पण ज्या वेळेला फोनवरती बोलणं वगैरे झालं त्यावेळी एक एक शब्दामध्ये सगळं नियोजन झालं आणि मन जुळलं,
हो, असं काही एका दरीला 10-10 फोन करायची वेळ नाही लागली आम्हाला. एका फोनमध्ये झालं, एका फोनमध्ये नियोजन झालं आणि त्यामुळे आज हा दिवस पाहायला मिळतोय आम्हाला.
मन जुळलं. थोडं वेगळं नियोजन चाललंय आताचं, ते आता तुम्हाला सांगू नाही शकत, म्हणून दोन्ही मालक डोंगराच्या कोपऱ्याला आलेत, पण काहीतरी वेगळं बघायला आता पुढचं बघू, आता त्यांच्यावरती वेगळं बघायला नक्कीच भेटेल.
हां, नक्कीच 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 शेठ, तुम्हा दोघांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. ही जोडी कंटिन्यू परत पळेल हीच तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
100% तुमचा आशीर्वाद असा ठेवा.